वसगडे येथील रेल्वे बाधित शेतकऱ्यांचा संग्राम देशमुख यांच्या मध्यस्थीनं प्रश्न मार्गी. गेल्या 38 महिन्यांपासून सुरू असलेल्या वसगडे, तालुका पलूस येथील रेल्वे बाधित शेतकऱ्यांची वेळोवेळी जलसमाधी आंदोलन, किया आंदोलन, रेल्वे रोको अशा गोष्टी केल्या. यामध्ये 50% यश मिळालेलं होतं. परंतु दिनांक 14/7/2025 पासून वसगडे येथील रेल्वे बाधित शेतकऱ्यांनी त्यांना मिळणाऱ्या मोबदल्याविषयी गेली 10 दिवस आमरण उपोषण सुरू केलं होतं. सांगली जिल्हा परिषद माजी अध्यक्ष तथा सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक संग्राम देशमुख, पद्मसिंह जाधव, Additional Divisional Railway Manager, Pune Division, अतिरिक्त पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, DYC Deepak Kumar, railway police Sharma madam, Tasgaon उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, भिलवडी पोलीस स्टेशनचे API Palve, प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार दीप्ती रिटे, विभागीय सर्कल तलाठी यांच्या प्रमुख उपस्थितीत शिष्टाईतून गावातील रेल्वे बाधित शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागले. महसूल विभागानं केलेल्या मोजणीनुसार व वसगडेमध्ये एकूण 195 गुंठे जमीन रेल्वेमुळे डिस्टर्ब झाली होती. त्यातील फक्त 55 गुंठे जमिनीचा मोबदला आणि त्यांचे व्याज रेल्वे देण्यास तयार होतं. परंतु सर्व शेतकऱ्यांच्या मागणीनुसार रेल्वेनं पूर्ण 195 गुंठे जमीन वापर केलाय, त्यामुळे त्याचा मोबदला देणं बंधनकारक असेल. यासाठी हे उपोषण चालू होतं. पूर्ण 195 गुंठे जमीनचा मोबदला व त्या मोबदल्याचं शासकीय नियमानुसार व्याजासह रक्कम तसेच शेतकऱ्यांच्यावर खंडणीचा आरोप करून केलेले गुन्हे तात्काळ मागे घेण्यास रेल्वे प्रशासन देण्यास तयार झाले व लेखी स्वरूपात लेटर सोमवारी देण्यात येणार आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सांगली जिल्हा पालकमंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील, केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी वसगडे येथील सुरू असलेल्या आंदोलनकर्त्यांचा सकारात्मक दृष्टीनं विचार केला व त्यास सकारात्मक प्रतिसाद मिळाला. यावेळी उपस्थित वसगडे येथील प्रकल्पाचे शेतकरी उपोषणकर्ते कुलदीप पाटील, सुनील पाटील, गजानन केरीपाळे, आनंद हजारे, रजत पाटील यांना आज ज्यूस व पेढे देऊन उपोषण स्थगित करण्यात आले. वसगडेचे नागरिक अमोल पाटील, निलेश चव्हाण, अनिल पाटील, श्रेणिक पाटील, जवाहर पाटील, नारायण खटावकर, वसगडेतील सर्व नागरिक उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.